या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरात एकीकडे पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, तर दुसरीकडे फुलेवाडी फाटा परिसरात गेल्या कित्येक दिवसांपासून रस्त्यांचं काम सुरू असताना पाण्याची मोठ्या प्रमाणावर गळती सुरू आहे. या गळतीमुळे रोज हजारो लिटर पाणी वाया जात असून याकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
रस्त्याचं काम सुरू असताना पाण्याच्या पाईपलाईनला धक्का लागल्यामुळे पाणी रस्त्यावर सतत वाहत आहे. परिणामी परिसरात चिखल झाला असून नागरिकांना ये जा करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. एकीकडे शहरात टँकरवर पाण्याचा भार आहे, तर दुसरीकडे एवढं पाणी वाया जातंय, ही बाब अतिशय गंभीर आहे, असं स्थानिक नागरिक सांगत आहेत. या प्रकरणी प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून गळती रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनीही याबाबत लक्ष देण्याची गरज आहे. पाणी ही अत्यावश्यक नैसर्गिक संपत्ती असून त्याचा अपव्यय टाळणं ही सर्वांची जबाबदारी आहे. अशा प्रकारच्या निष्काळजीपणामुळे संसाधनांचा नाश होत आहे. प्रशासनानं तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.